नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आम्लपित्त म्हणजे ॲसिडिटी का होते, त्याची लक्षणं आणि घरगुती उपाय. चला तर मग सुरू करूया. एक, आम्लपित्त म्हणजे काय? पोटातील आम्लपित्त वाढून छातीत जळजळ, ढेकर, पोटात त्रास या सगळ्याला आम्लपित्त असं म्हणतात. ही समस्या आजकाल लोकांना खूपच होते. दोन, आम्लपित्त होण्याची कारणे. वेळेवर जेवण न करणे, तिखट तेलकट अन्न, खूप चहा कॉफी पिणे, ताणतणाव, कमी पाणी पिणे ही ॲसिडिटीची मुख्य कारणे आहेत. तीन, आम्लपित्ताची लक्षणे. छातीत जळजळ, घशात आंबटपणा येणे, ढेकर येणे, पोटात जडपणा, रात्री झोप न लागणे ही त्याची प्रमुख लक्षणे. घरगुती उपाय. एक, कोमट पाणी. सकाळी उठल्यावर एक ग्लास गो कोमट पाणी पिल्याने पोटातील आम्ल कमी होते. दोन, ज्येष्ठमध पावडर. ज्येष्ठमध पावडर पाण्यात मिसळून घेतल्यास पोटातील जळजळ कमी होते. तीन, थंड दही. थंड दही किंवा ब घरी बनवलेलं ताक ॲसिडिटी ताबडतोब शांत करते. चार, केळी. एक पिकलेलं केळं पोटाला थंडावा देते आणि आम्ल कमी करते. पाच, काय टाळावे? तिखट, मसालेदार, तेलकट पदार्थ, चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स, रात्री उशिरा जेवण हे टाळा. जेवण हळूहळू आणि वेळेवर करा. तर मित्रांनो, आम्लपित्ताची समस्या घरगुती उपायाने सहज कमी करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.